नमस्कार. अजून एक मी तुम्हाला गणपतीची गोष्ट सांगते बरं का. रावण हा अतिशय बलवान होता, सामर्थ्यवान होता, शौर्यवान होता. हे सगळं जरी खरं असलं तरी तो खूप मोठा शिवभक्त होता. तो खूप मोठी शिवाची आराधना करायचा, प्रार्थना करायचा. त्यांनी खूप मोठं तपस्या केलेली आहे आणि शिवाकडून वेगवेगळे वर सुद्धा मिळवलेले आहेत. ह्या रावणाची आई केसकी ही सुद्धा खूप मोठी शिवभक्त होती बरं का. ती काय करायची, दररोज शिवलिंग तयार करायची, वाळूचं शिवलिंग तयार करायची आणि त्या लिंगाची ती पूजा करायची. आणि ती पूजा केल्याशिवाय ती पाणी सुद्धा प्यायची नाही, असा तिचा रोजचा नित्य नियम होता. एकदा काय होतं, ते रावणाला म्हणते की तू एवढा मोठा शिवभक्त आहे, शिवाकडून वेगवेगळी तू वर मिळवलेले आहेत, तर माझी एक इच्छा आहे, मला तू शिवाचं आत्मलिंगच आणून दे, म्हणजे मला पूजा करता येईल त्याची. मी हे जे रोज वाळूचं शिवलिंग करते त्याऐवजी मी त्या आत्मलिंगाची पूजा करत जाईल. असं म्हटल्यानंतर रावण म्हणाला, ठीक आहे, काही हरकत नाही, मी तुला शिवाचं आत्मलिंग आणून देतो. असं म्हटल्यानंतर रावण हा कैलास पर्वतावर जातो. कैलास पर्वतावर जातो आणि खूप मोठी शिवाची आराधना करतो, तपस्या करतो. बरीच वर्ष तपस्या केली तर शिव काही त्याला प्रसन्न होत नाहीत, महादेव काही त्याला प्रसन्न होत नाही. मग तो काय करतो, एक नियम करतो. काय नियम करतो, तो काय करतो, म्हणतो मी आजपासून शिवाला 101 कमळ अर्पण करत जाईल. मग तो आजूबाजूच्या भागामध्ये फिरायचा, 101 कमळ घेऊन यायचा आणि त्याचा अभिषेक रोज शिवाला करायचा. असाही बरेच दिवस चाललं होतं. एके दिवशी तो असं सगळीकडे फिरत असताना त्याला फक्त 100च कमळ मिळतात, 101 काही कमळ मिळत नाही. तो काही हरकत नाही, ती 100 कमळ तो शिवाला अर्पण करतो आणि शिवाला म्हणतो, आज मी माझं शिरकमळ तुला अर्पण करत आहे. असं म्हटल्यानंतर शिव काय लगेच तो आपली तलवार घेतो आणि आपलं शिर हे त्याला अर्पण करायच्या तयारीत राहतो. तेवढ्या शिव त्याला प्रसन्न होतात, महादेव प्रसन्न होतात आणि म्हणतात, बाळा तुला काय हवंय ते माग. तेव्हा रावण म्हणतो की मला तुमचं आत्मलिंग पाहिजे, माझ्या आईला पूजा करण्यासाठी तुमचं आत्मलिंग द्या. आता आत्मलिंग म्हणजे काय बरं? ज्या लिंगाची शिव स्वतः पूजा करत होते त्याला आत्मलिंग म्हणतात, किंवा ज्याच्यामध्ये शिवाचा आत्मा होता असं लिंग म्हणजे आत्मलिंग.
तर हे लिंग तुम्ही मला द्या. शिव काय म्हणणार आता? शिव म्हणतात ठीक आहे बाबा. आणि मग ते स्वतःचं आत्मलिंग काढतात आणि त्या रावणाच्या हातामध्ये देतात आणि रावणाला सांगतात, बाबा रे, हे लिंग आहे, अतिशय माझा जीव आहे, प्राण आहे, तो अतिशय जपून घेऊन जा, अलगद घेऊन जा, त्याला कुठेही जमिनीवर ठेवू नकोस. रावण खूप खुश झालेला असतो, आनंदी झालेला असतो. तो म्हणतो काही हरकत नाही म्हणे, मी आत्ता जातो म्हणे, कुठं ठेवण्याचा काही प्रश्नच येणार नाहीये. आणि मग तो शिवलिंग घेतो आणि निघतो. जाता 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 त्याला संध्याकाळ होते. संध्याकाळ झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, रावण हा ब्राह्मण असतो, त्याला त्रिकाल संध्या तो करत असतो आणि त्याला संध्याकाळची संध्या करायची असते. पण आता हे हातात लिंग आहे, ते लिंग घेऊन तो कशी काय संध्या करणार, हा त्याच्या पुढे प्रश्न पडतो. मग तो काय करतो, इकडे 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 सगळीकडे पाहतो, कोणीच नसतं, निर्मनुष्य रस्ता असतो, निर्मनुष्य तो प्रदेश असतो. काय करावं आता हा विचार करत असतानाच तेवढ्यात त्याला गुराख्यांच्या गळ्यातील माळांचा आवाज येतो आणि मग त्याला खूप छान वाटतं, अरे कोणीतरी येतंय. आणि थोड्याच वेळास काही गायी घेऊन एक गुराखी तिथे येत असतो. हा त्या गुराख्याकडे जातो आणि गुराखाला म्हणतो, अरे बाळा, मला थोडीशी मदत कर रे. तो गुराखी म्हणतो, नाही नाही नाही, संध्याकाळ झालेली आहे, मला अजिबात वेळ नाही, मी तुम्हाला काही मदत करणार नाही. रावण म्हणतो, अरे जरा माझं ऐकून तर घे, मला अगदी थोडीशी मदत कर. अरे मला संध्या करायची आहे, माझ्या हातातलं शिवलिंग तू फक्त 2 मिनिटासाठी हातात धर, मी आत्ता संध्या करून येतो. असं म्हणलं तरीही तो गुराखी काही तयार होत नाही. तो म्हणतो, नाही, माझ्या घरी माझे आई वडील वाट पाहत असतील, ह्या गायींची बाळं घरी वाट पाहत असतील, वासरं वाट पाहत असतील, त्यामुळे मी काही त्या थांबणार नाही. तेव्हा रावण हा त्याला खूप विनवण्या करतो, विनंती करतो, म्हणतो बाळा असं करू नको रे, माझं हे शिवलिंग हातात धर, मी आत्ता पटकन संध्या करून आलोच. शेवटी ते गुराखी म्हणतो, बरं ठीक आहे म्हणे, तुम्ही ताबडतोब यायचं म्हणे, मी 3 हाका मारेल, 3 हाका मारायच्या पर्यंत तुम्ही आलात तर ठीक आहे, नाहीतर मी हे लिंग जे काय आहे ते जमिनीवर ठेवून देईल. रावण म्हणतो, काही हरकत नाही, मी आत्ता आलोच, 2 मिनिटात आलो. असं म्हणून रावण हा आपली संध्या करण्यासाठी जातो. तो पहिल्यांदा समुद्रामध्ये स्नान करतो, तोपर्यंत ह्याची पहिली हाक येते सुद्धा. रावण तिकडेच हाताने खुणवतो, थांब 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 जरा. नंतर परत तो संध्यासाठी आचमन करायला हातावरती पाणी घेतो, तोपर्यंत ह्याची दुसरी पण हाक येते.
तो तिकडे हाताने त्याला नुसता खुणावतो थांब म्हणून, आणि मंत्र म्हणायला सुरुवात करणार तोपर्यंत त्याची तिसरी हाक आलेली असते. आणि ह्या तिन्ही हाका होतात, पण हा रावण काही येत नाही. म्हणून हा गुराखी काय करतो, ते जे शिवलिंग आहे ते जमिनीवर ठेवतो आणि निघतो. रावण ते पाहतो, तो खूप दुःखी होतो, त्याला खूप राग येतो, संताप येतो. अरे म्हणे एवढं काय म्हणे, मी आता येणारच होतो ना, 2 मिनिटांनी काय झालं असतं म्हणे, असं म्हणून तो पळत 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 त्या गुराख्याकडे जातो. तोपर्यंत त्या सगळ्या गायी आणि गुराखी गुप्त होऊन गेलेले असतात. त्या गायीचा फक्त एकच कान वरती आलेला असतो. हा रावण रागाने तो कान वरती ओरडतो, ते म्हणजे गोकर्ण. आणि नंतर सगळ्या शक्तीनिशी ते जे पिंड आहे, ते जे लिंग आहे ते स्वतः उचलण्याचा प्रयत्न करतो, परंतु ते काही लिंग परत उचललं जात नाही. म्हणून ते महाबळेश्वर. म्हणजे हे गोकर्ण महाबळेश्वर हे जे तीर्थक्षेत्र आहे ते ह्यामुळे प्रसिद्ध झालेलं आहे. आणि हा जो गुराखी होता हा दुसरा तिसरा कोणीही नव्हता, तर हा गुराखी म्हणजेच आपला गणराया होता, गणपती होता. सगळ्या देवतांना काळजी पडली होती की जर हे शिवलिंग जर आहे ते रावणाच्या ताब्यात गेलं तर खूप अहंकार मांजेल. म्हणून सगळ्या देवांनी गणरायाला विनंती केली आणि हे शिवलिंग परत आणण्यासाठी, आत्मलिंग परत आणण्यासाठी विनंती केल्यानंतर गणराय हा गुराख्याचं रूप घेऊन आलेला होता. म्हणजे प्रत्येक संकटामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये विघ्न हरण्याचं काम हा गणराया करत असतो. सगळ्यांना प्रयोग्य प्रकारे आपल्याला मदत करत असतो. देवांच्या हाकेला सुद्धा हा नेहमीच धावून जातो. ही जर माझी गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.